माझे करिअर सकारात्मक दिशेने पुढे जात आहे. माझे करिअर सकारात्मक दिशेने पुढे जात आहे. मी माझ्या करिअरसाठी योग्य पर्याय निवडला आहे. मी माझ्या करिअरसाठी योग्य पर्याय निवडला आहे. माझ्या कौशल्यांवर माझा पूर्ण विश्वास आहे, जी मला यशाकडे घेऊन जात आहेत. माझ्या कौशल्यांवर माझा पूर्ण विश्वास आहे, जी मला यशाकडे घेऊन जात आहेत. प्रत्येक दिवशी मी माझ्या करिअरमध्ये प्रगती करत आहे. प्रत्येक दिवशी मी माझ्या करिअरमध्ये प्रगती करत आहे. माझे ध्येय स्पष्ट आहे आणि मी त्या दिशेने वाटचाल करत आहे. माझे ध्येय स्पष्ट आहे आणि मी त्याच्या दिशेने वाटचाल करत आहे. मी माझ्या कामाच्या वातावरणात नेहमी सकारात्मकता निर्माण करते. मी माझ्या कामाच्या वातावरणात नेहमी सकारात्मकता निर्माण करते. माझी मेहनत आणि आत्मविश्वास मला नक्की माझ्या उद्दिष्टांपर्यंत पोहोचवतील. माझी मेहनत आणि आत्मविश्वास मला नक्की माझ्या उद्दिष्टांपर्यंत पोहोचवतील. मी नेहमी नवीन गोष्टी शिकण्यासाठी आणि सुधारण्यासाठी उत्सुक असते. मी नेहमी नवीन गोष्टी शिकण्यासाठी आणि सुधारण्यासाठी उत्सुक असते. माझ्या आजूबाजूचे लोक मला प्रेरणा आणि पाठिंबा देतात. माझ्या आजूबाजूचे लोक मला प्रेरणा आणि पाठिंबा देतात. मी माझ्या वेळेचा आणि ऊर्जेचा नेहमी योग्य उपयोग करते. मी माझ्या वेळेचा आणि ऊर्जेचा नेहमी योग्य उपयोग करते. माझे काम केवळ माझ्यासाठी नव्हे, तर इतरांसाठीही महत्त्वपूर्ण आहे. माझे काम केवळ माझ्यासाठी नव्हे, तर इतरांसाठीही महत्त्वपूर्ण आहे. माझ्यासमोर आलेल्या आव्हानांना संधीमध्ये रूपांतरित करण्याची क्षमता माझ्यात आहे. माझ्यासमोर आलेल्या आव्हानांना संधीमध्ये रूपांतरित करण्याची क्षमता माझ्यात आहे. मी नेहमी माझ्या कामावर लक्ष केंद्रित करते आणि माझे प्रयत्न मला यशस्वी करतात. मी नेहमी माझ्या कामावर लक्ष केंद्रित करते आणि माझे प्रयत्न मला यशस्वी करतात. माझे काम परिपूर्ण आहे, जे मला पुढे नेते. माझे काम परिपूर्ण आहे, जे मला पुढे नेते. माझी स्वप्ने माझ्या मेहनतीमुळे साकार होत आहेत. माझी स्वप्ने माझ्या मेहनतीमुळे साकार होत आहेत.